उभा आहे. कोकण पुन्हा एकदा भगव्या झेंड्याशी बांधिलकी आहे. सगळा कोकण पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच्या. उद्धव ठाकरे आज पुन्हा एकदा सांगतो आहे, या महाराष्ट्रातून तुला उद्ध्वस्त नाही केला तर माझं नाव रामदास कदम नाही, हे देखील आज सांगतोय. उभा आहे. कोकण पुन्हा एकदा भगव्या झेंड्याशी बांधिलकी आहे. सगळा कोकण पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हे चौदा नगरसेवकांनी दापोलीचा लावून दाखवून शिक्कामोर्तब केलाय. मी सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतोय. हे बघा, आमचे बाळशेठ आले तिथं. बाळशेठ या इकडे, इकडे या, इकडे या. हे बघा, बाळशेठ आलेले आहेत. यांनी आताच एकनाथ शिंदे साहेब आले होते रत्नागिरीला, त्यांनी प्रवेश केला शिवसेनेमध्ये. ते स्वतः माझ्याकडे आले खेडला, भाई मला तुमच्यासोबत यायचं आहे. हे कोण बाळशेठ? आपले आमदार भास्कर जाधवांचे सख्खे भाऊ, जिल्हा परिषद सदस्य आहेत. समोरासमोर आले, भाई मला तुमच्यासोबत यायचं आहे. केला त्यांनी प्रवेश. आज सबंध कोकण हा शिवसेनेमध्ये येतोय. सगळ्यांचा विश्वास आहे एकनाथ शिंदे यांच्यावरती. मी अनेक वेळा सांगितलंय, आम्हाला उठाव का नाईलाजानं करावा लागला आणि त्याचं मुख्य कारण आहे योगेशदादावरती ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी अन्याय केला, ज्या पद्धतीनं त्याला संपवण्याचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीनं राजकारणात पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, उद्धव ठाकरे आज पुन्हा एकदा सांगतो आहे, या महाराष्ट्रातून तुला उद्ध्वस्त नाही केला तर माझं नाव रामदास कदम नाही, हे देखील आज सांगतोय, हे देखील आज सांगतोय. तू आमच्यामुळे होती उठलास ना. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खालिदभाई आपल्यासोबत आलेल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. अनवर भाई तुमच्यासोबत आलेल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. सुगण साहेब आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. शिवसागर साहेब या पुढे या, पुढे या. मला वाटलं होतं शिवसागर म्हणजे कोणती झाडं बिडं वाटत असेल, पण तसं काही नाही, फक्त पैशाने थोडे मोठे आहे असं कळलं मला. हे अंदर की बात आहे या आभार आहे आपला. आणि म्हणून म्हणून हे मला माहिती आहे आपल्या सुद्धा आहेत, हे आमच्या गावात आहेत. तुमचं मनापासून अभिनंदन, मनापासून तुमचे आभार आहे. तुमचे उपकार आम्ही कदापि विसरणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने विश्वास ठेवला आहे योगेशदादांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभा राहिलात, तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा शब्द देतो, तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला योगेशदादा खाली मान घालायला लावणार नाही. ताट मानेने तुम्ही चालाल, असा त्या पद्धतीचा विकास दादा दोन वर्षामध्ये केल्याशिवाय राहणार नाही, असं त्याच्या वतीनं पुन्हा तुम्हाला अभिवादन देतो, अभि तुमचं अभिनंदन करतो मनापासून. आणि आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आमचे सगळे पत्रकार मित्र आलात, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि ही बातमी सगळ्या महाराष्ट्रामध्ये जाऊ दे की आता उद्धव ठाकरे कोकणातून संपला, याच्यावर शिक्कामोर्तब आज करून टाका. धन्यवाद. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.